जगातला सर्वात श्रीमंत माणूस इलॉन मस्क यांनी एकदा म्हटलं होतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता हे न्यूक्लिअर वेपन्सपेक्षाही जास्त खतरनाक ठरणार आहे.
Mark my words, A I is far more dangerous than nukes.
गेल्या पाच वर्षापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ग्रोथ ज्या स्पीडनी होत आहे, असं वाटून राहिलं की यांचं हे वाक्य सत्य व्हायला फक्त काही वर्ष बाकी आहे. मॉस्कोमध्ये झालेली ही घटना बघा. एका चेस प्लेइंग रोबोट सोबत एका सात वर्षाच्या मुलाचं चेस कॉम्पिटिशन ठेवण्यात आलं. तो सात वर्षाचा मुलगा चेस खेळण्यामध्ये खूप छान होता आणि काही वेळातच तो मुलगा त्या रोबोटला हरवणार होता. पण जसं त्या रोबोटला समजलं की तो हारत आहे, खेळता खेळता त्या रोबोटनी त्या मुलाचं जोरानी बोट पकडलं. तिथे उपस्थित असणाऱ्या लोकांनी आणि सुपरवायझरनी खूप प्रयत्न करून त्या मुलाला सोडवलं, पण अनफॉर्च्युनेटली त्या इन्सिडेंटमध्ये त्या मुलाचं बोट तुटून गेलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी आपल्याला इजा पोहोचवणं ऑलरेडी चालू केलेलं आहे. तुम्ही ऐकलं असेल, एक सोफिया नावाची रोबोट होती. ही रोबोट खूपशा गोष्टी करू शकत होती. उदाहरणार्थ, ती तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स कंट्रोल करू शकत होती, अलग अलग भाषांमध्ये बोलू शकत होती आणि सर्वात महत्वाची गोष्ट, स्वतः डिसिजन घेऊन कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकत होती. आणि तिच्या या फीचर्समुळे तिला भरपूरशा शोजमध्ये बोलवल्या गेलं, तिचे भरपूरसे इंटरव्ह्यूज घेतल्या गेले आणि याच इंटरव्ह्यूज पैकी एका इंटरव्ह्यूमध्ये दिलेल्या तिच्या उत्तराने संपूर्ण जगाला विचार करायला भाग पाडलं होतं. तिला विचारण्यात आलं होतं की तू संपूर्ण मानव जातीला नष्ट करशील काय? तर तिचं उत्तर बघा काय होतं.
Do you want to destroy humans? Please say no.
Okay, I will destroy humans.
एक सेकंद सुद्धा न थांबता तिने उत्तर दिलं की हो, मी संपूर्ण मानवजातीला नष्ट करेल. मग आता प्रश्न पडतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे फक्त दुष्परिणामच आहे काय? तर नाही, त्याचे फायदे पण भरपूर आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपला वेळ आणि आपली मेहनत वाचवत आहे. आतापर्यंत आपण फोटोशॉपचा वापर करून एखाद्या फोटोला एडिट करून एक रिअल दिसणारा फेक फोटो तयार करू शकत होतो, पण ते करायला आपल्याला खूप वेळ लागत होता. पण आता हीच गोष्ट काही सेकंदामध्ये करणं शक्य आहे. तुम्हाला फक्त एखाद्या इमेज जनरेटर ए आय वेबसाईटवर जाऊन लिहायचं आहे की तुम्हाला कशा प्रकारचा फोटो हवा आहे आणि काही सेकंदातच ती वेबसाईट तुम्हाला फोटो जनरेट करून देईल. आणि हे फक्त फोटो पुरतं मर्यादित नाहीये. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून तुम्ही एक व्हिडिओ किंवा एक मूवी सुद्धा जनरेट करू शकता. उदाहरणार्थ, मी एका वेबसाईटवर जाऊन लिहिलं की मला हॉरर स्टोरी पाहिजे आणि त्या वेबसाईटनी मला हा व्हिडिओ दिला.
The road was dark and deserted. Suddenly, a car skidded off the road, puncturing both front tires. With only one spare, the father decided to walk back to town for help, leaving his daughter in the car. She then noticed a strange man approaching the car, dressed in overalls and holding a large butcher's knife. Terrified, she locked herself in the car.
The man stopped, horrifying her further. Grinning madly, he pressed his face to the window, then lifted her father's car keys, leaving her trapped in terror.
हा व्हिडिओ जर माणसांनी बनवला असता तर या व्हिडिओची स्क्रिप्ट लिहायला दोन ते तीन दिवस लागले असते. या व्हिडिओला शूट करायला दोन ते तीन दिवस लागले असते. खूप लोक लागले असते, खूप मेहनत लागली असती आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, खूप जास्त वेळ लागला असता. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी काही सेकंदामध्ये हा व्हिडिओ क्रिएट करून दिला. जर आता या लेवलवर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची क्रिएटिव्हिटी असेल तर येणाऱ्या दोन वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये ही क्रिएटिव्हिटी कोणत्या लेवलवर जाईल हे आपल्या विचाराच्या बाहेरची गोष्ट आहे. सर्वात बेस्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स बनवण्यासाठी जगभरामध्ये मोठ्या लेवलवर कॉम्पिटिशन चालू आहे. चायनाकडे बघा, चायनामध्ये हेडबँड्स बनलेले आहे. या हेडबँड्सचा वापर करून तिच्या शाळेतील शिक्षक हे माहीत करू शकतात की क्लासमध्ये बसून असलेल्या विद्यार्थ्यांपैकी कुणाचं लक्ष अभ्यासामध्ये आहे आणि कुणाचं नाही. या हेडबँड्समध्ये सेन्सर बसवलेले आहे. हे सेन्सर डिटेक्ट करतात की कोणत्या विद्यार्थ्याची कॉन्सन्ट्रेशन लेवल कमी आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याची जास्त आहे. इथपर्यंत आर्टिफिशियल इंटेलिजन्स पोहोचलेलं आहे. आणि हे तर फक्त डोक्याच्या बाहेर लावणारी गोष्ट आहे. डोक्याच्या अंदर लावणारी गोष्ट म्हणजे ब्रेन चिप सुद्धा बनलेली आहे. न्यूरालिंक नावाच्या कंपनीने बनवलेल्या ब्रेन चिपमुळे तुम्ही कोणत्याही मशिनीला फक्त विचार करून कंट्रोल करू शकाल. तुम्हाला मशिनीला हात लावायची गरज नाही राहणार. उदाहरणार्थ, जर मला माझ्या एखाद्या मित्राला मेसेज करायचा आहे तर मला मोबाईल हातात घ्यावा लागेल, व्हॉट्सअप उघडावं लागेल, टायपिंग करावं लागेल आणि नंतर मेसेज पाठवावं लागेल. पण जर माझ्या माइंडमध्ये ब्रेन चिप फिट केलेली असेल तर मी फक्त विचार करणार की मला हा मेसेज या मित्राला पाठवायचा आहे आणि ऑटोमॅटिकली माझ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ओपन होईल, ऑटोमॅटिकली टायपिंग केल्या जाईल आणि ऑटोमॅटिकली तो मेसेज माझ्या मित्राला सेंड केला जाईल. न्यूरालिंक नावाची कंपनी याच टेक्नॉलॉजीचा वापर करून बायोनिक I नावाचा चष्मा सुद्धा बनवणार आहे. हा चष्मा लावल्यानंतर एक आंधळा व्यक्ती सुद्धा सर्व काही बघू शकेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे भरपूरसे फायदे होणार आहे आणि होत आहे, पण यापेक्षा हजार पट जास्त याचे नुकसान सुद्धा होणार आहे. उदाहरणार्थ, भरपूरशा लोकांच्या नोकऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जाणार आहे. आता तुमची लाईफ एकदम नॉर्मल चालू आहे. कंपनीमध्ये तुम्ही तुमचं काम योग्य पद्धतीने करत आहात आणि दोन वर्षानंतर सुद्धा करत राहाल. पण एक दिवस कंपनीमध्ये मीटिंग घेण्यात येईल. तुम्हाला आणि कंपनीमधल्या एम्प्लॉईजला काहीच समजणार नाही, कारण तुम्हाला माहीतच नाही राहणार की ते मीटिंग कशासाठी घेण्यात आली आहे. काही वेळाने मीटिंग संपल्यानंतर एक घोषणा होईल की आता ही कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिस्टम लागू करणार आहे आणि यामुळे या कंपनीमध्ये आता एम्प्लॉईजची गरज नाही राहणार, कारण आता शंभर एम्प्लॉईजचं काम एक मशीन करणार आहे. तुमच्या कानावर गोष्ट येईल की तुम्हाला नोकरीवरून काढण्यात येत आहे. तुम्हाला खूप मोठा धक्का पोहोचेल, तुमच्या डोळ्यातून आसू निघेल. तुमचे फ्युचर प्लॅन्स, तुमचं सुरक्षित आयुष्य, तुमची हॅपी लाईफ एका सेकंदामध्ये नष्ट होऊन जाईल.
तुम्ही विचार कराल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता एक साधारणशी मशीन किंवा सिस्टम राहिलेलं नाही आहे, ते आता एक महाशक्ती बनलेली आहे. तुम्ही विचार कराल की ज्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सला आपणच बनवलं, ते आता आपल्यासाठीच एक धोका बनलेला आहे. पण तरीही एक गोष्ट लक्षात घ्या, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ग्रोथ नाही थांबू शकत, पण तरीही आपण आपल्या नोकऱ्या वाचवू शकतो. आणि म्हणून जर आपल्याला आपल्या नोकऱ्या वाचवायच्या असेल तर आपल्याला स्वतःला चेंज करावं लागेल. Digital skills, problem solving, creative thinking हे सर्व आपल्याला शिकावं लागेल. आपण फक्त आपली इंटेलिजन्स वापरून आर्टिफिशियल इंटेलिजन्सपेक्षा चांगलं काम नाही करू शकणार आणि त्यामुळे आपल्याला आपली इंटेलिजन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या दोघांचा वापर करून असं काहीतरी करावं लागणार जे त्या कंपनीला व्हॅल्यू प्रोव्हाइड करेल. तेव्हा आपण आपली जॉब वाचवू शकणार. आता स्वतःला इम्प्रूव्ह करून समोरचं आयुष्य सुद्धा कम्फर्टेबली जगायचं आहे की आपल्या नोकऱ्या गमावून बसायचं आहे, याचं डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे.